हो, सगळे आंबे नेले.
सव्वीस होते, सव्वीस पपई.
मोजलेले?
मग पपई मोजलेले.
एकूण सव्वीस आंबे होते, पप्पांनी मोजलेले, सगळे आंबे नेलेत आमचे. जेवण बनवायची वेळ झाली. इथं मी भाजी बनवत घेतले आणि वांग्यांची भजी करायची आहे ना मम्मी?
हा.
हे फ्राय करायचेत वांगे, तर कापत घेतलेत.
काय?
गावठी वांगा आहे हो.
हा.
आईंनी, आई काल आलत्या ना, तर आई घेऊन आल्या. चला, आज पण ते गेलेत शूटला. परवाच्या दिवशी पण शूट होती, तेव्हा ताई आलेल्या, सोनीताई, अं, मला घ्यायला. मग आम्ही गेलो मामांकडं गावात आणि आज ताई गेल्या घरी गावठाणला. तर आज माझ्यासोबत आल्यात मम्मी आणि येताना मम्मीने आईस्क्रीम घेऊन आल्यात दोघींना, का बाहेर ऊन जास्त आहे, त्याच्यामुळे थंडा थंडा. तुमची खाल्ली का?
आहे काय खाते.
खा खा.
हा.
भरपूर आंब होते, पण पलवलं खाले कोणी पलवून घेतलं.
तो रिकामा गेला आंबा.
रास होतं माहितीये, मागं आलेलो तेव्हा रास आंब होते इथं, मग न्यायला सगळं.
तो भरलेला
मग या अख्खा झाड भरलेला.
यो भरलेला आहे पूर्ण.
हा, न्यायला त्याची लावली विल्हेवाट. आणि हा आमचा आंबा आहे सगळा सुका.
मम्मी,
हम्म.
आमच्या अ, घराच्या मागे आंब्याचं झाड आहे, त्या आंब्यावरचे सगळे आंबे चोरले, ते बघून मम्मी हसतात.
मासाल मासाल कमी त्याला मासाल बोलतात आमच्या इथं.
आम्ही आमचाच व्लॉग लावलाय.
आणि बारीक असतात ना त्याला हरास बोलतात. म्हणजे हर हाय हरस जांभूल आणि मासाल
मम्मी, कसं वाटतं व्लॉग बघायला तुम्हाला?
हा, छान वाटत.
व्लॉग बघायला
म्हणतात.
छान हा.
चांगलं वाटतं ना?
फक्त सटेलीच्या
फॅमिली सपोर्ट असला ना माणूस कुठचा कुठे जाऊ शकते, नाही का मम्मी?
हा. हो.
फॅमिलीचा सपोर्ट पाहिजे. <laughs> मला इकडच्या पण फॅमिलीचा सपोर्ट आहे आणि भिवंडीच्या पण फॅमिलीचा सपोर्ट आहे, दोन्ही फॅमिलींचा सपोर्ट आहे, म्हणून आज देवाच्या कृपेत आहोत.
हो. आणि तो प्रॉपर तिथं तिथं
हो.
<laughs>
माझ्या भेटी घरापर्यंत आंबा शिवाय तिला नेली
तो आंबे सर्व नेलं ना.
हो, सगळे आंबे नेले. <laughs> मोजलेले?
सव्वीस होते, सव्वीस पपई.
चलो शॉर्टकट
मग पपई मोजलेले.
एकूण सव्वीस आंबे होते, पप्पांनी मोजलेले, सगळे आंबे नेलेत आमचे.
वांद्रा बघायला थांबच नाही म्हणून हे इकडं टाइम करताय हे खांद्यावरती ते खांद्यावर मग.
चला, संध्याकाळ झाली. आम्ही पूर्ण दुपार टी व्हीच बघत होतो मम्मी आणि मी, आणि म्हणजे रेसिपीज वगैरे बघत होतो. मम्मी अजून बघतात, तर मी आली चहा ठेवायला. मस्त दोघींसाठी चहा ठेवते आणि चहा झालाय माझा रेडी. चलो, भक्ती स्पेशल चाय रेडी आहे, घ्या. आणि कसं, हॅलो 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 हॅलो, कसा झालाय ते आधी पिऊन सांगा.
चहामध्ये
आते आमचा मगाशीच दोघीचा विषय झाला का संध्याकाळी चहामध्ये खायला लागतं, मम्मीना पण लागतं आणि मला पण लागतं. मम्मी
काय अरे
खारी पहिला थोडासा पिऊन बघा.
चहा काय
हो बाबा, मला वाटलं पडला आता, पण चहा थोडासा पिऊन बघा.
टेस्ट कसं आहे?
अजून पण रेसिपीच चालल्या ना.
गरम आहे. चहा गरम आहे, मला नाही गरम जमत.
गरम आहे का? Okay okay.
गरम आहे.
हा गरम आहे का बघा पहिला.
गरम आहे.
गरम
मस्त झालंय.
चांगलं आलंय.
हम्म, वेलची आणि अद्रक आहे का?
हा अद्रक फ्लेवर येते ना.
हम्म.
हा मम्मी का झाडं तोडता ती उपटता?
कुठली? <laughs> मिरचीच मार.
झाकतात ना त्याच्या मुलं.
हा, जातात नाही मग ते हे भाजीच मोठे झाले.
हा हेच मोठे झाले तर ते मम्मीने तोडले, कारण बोलतान का मिरचीचा सगळा तेजच गेला त्याच्या मुलं.
हा, ये
मिरचीच्या झाडाला मिरच्याच नाही राहिल्या ना. पहिला किती भरलेला ना मम्मी तो.
हा.
<laughs> सगळं तोडत घेतलंय, म्हणजे गवत आहे तो काढत घेतलाय ना.
हे हा, खत टाकायला पाहिजे मला तर आता.
खत बी एकदाच टाकलेला.
हम्म, आणायला पाहिजे.
हम्म.
एक नाही राहिली मिरची.
चला जेवण बनवायची वेळ झाली.
चला मग.
<laughs> इथं मी भाजी बनवत घेतले आणि वांग्यांची भजी करायची आहे ना मम्मी.
हा.
हे फ्राय करायचेत वांगे, तर कापत घेतलेत.
काय?
गावठी वांगा आहे हो.
हा,
आईंनी, आई काल आलते ना, तर आई घेऊन आल्या मल्यातला वांगा. आवडते ना तुम्हाला ती भाजी वांग्याची? मस्त लागते ना. त्या दिवशी मी केलेला मच्छीमध्ये फ्राय केलेला, भारी लागलेला.
छान लागते मच्छी मध्ये.
बोला आज करावा. चला आमची होते जेवणाची तयारी. मग मम्मी पण इथेच जेवणार आहेत ना?
जेवणार आहे. हो.
हा इथेच जेवणार आहेत, त्यांना थोडा उशीर पण होणार आहे. सो चलो अभी जेवण बनाते हैं और खाते हैं ना.
मित्रांनो, कामानिमित्त गेलेलो थोडा बाहेर आणि आता भक्तीचा झालाय, बोलतो फिरायला नाही कुठं तरी. हे बघ आली.
मी चालवणार, मी चालवणार
काय नाही, संध्याकाळची ट्रॅफिक असतं, ट्रॅफिक असतं संध्याकाळी.
नसतो ट्रॅफिक. प्लीज प्लीज.
नाही नाही, दुपारी देतो ना तुला.
दुपारचे देतो ना, धावत आली, मी चालवणार मी चालवणार.
लवकर निघलेली मी. तुम्ही मला प्रॉमिस केलेलं लवकर निघशील तेव्हा मी देईन तुझ्याकडं.
मग जरा मग जरासा बाहेर काय गेलो ना लगेच घर नाही ना राहत आहे. चला बोलतो की जाऊन येऊ कुठं तरी. चलो कुठं जायचा,
कुठे नेता?
कुठे जायचं? मला बोलतो गाडी चालवायची आहे काय आता बघ.
बघ ह्या रोडला नसते हो गाडी, द्या ना प्लीज.
आपल्याला इकडं नाही जायचं आता, युटर्न मारून जायचं आहे.
मग अच्छा, मग गाडी गाडी आली, बस आली.
हा
चला आम्ही चाललो आता कुठेतरी. कुठे हो?
मस्त. आज पण गेलेलो थोडा कामानिमित्त बाहेर.
हम्म.
नुसती फोन हो मला टाकूनच जातो, दोन तीन दिवस टाकूनच जातो होतो. बरं थांब तू तयारी कर बरं, आज कुठेतरी तुला असा चांगल्या लोकेशनला नेते.
मग एकटीला ठेवता तुम्ही?
चांगलं म्हणजे असाच जरासा तुझा पण मूड फ्रेश ना.
अगो बाई, असं बघितला ना, चांगला म्हणजे चांगला नसतो तो, तो पण असाच.
तिथं पण माझा थोडासा काम आहे.
बघितला
तर म्हणजे दोन दिवस वैतागले असेल नुसते त्या चार भिंती बघून, म्हणून जरा बाहेर काढली तुला आज.
किती अन्याय. नाही, दोन दिवस आराम केला मी, मला पण बरं नव्हतं ना, थोडस फ्रेश वाटलं पण मग आराम.
चलो हा मग मीच बोललो आराम कर. झालीस ना एकदम टवटवीत टवटवीत.
हा, फुलासारखी टवटवीत.
मग
हो हाय हालू हो तो माणूस.
नाही रे, आई लक्ष माझा
झुबीडुबी झुबीडुबी पंपारम.
झोपी टोपी पारांपा तुला भारी वाटत.
संध्याकाळी निघायला भारी वाटतं ना, छान वाटतंय.
हा चारच्या न पाचच्या नंतर क्लायमेट भारी आहे.
हम्म. आता वाजलेत किती?
पावणे सहा तरी पण ऊन बघ डेंजर ना.
तरी पण ऊन बघा. हा चलो अभी देखते हैं कहाँ लेके जाते ये मेरे को.
चलो बस काय
बघू चला.
धावत आली मेरे को गाडी मेरे को गाडी काय ना.
जाओ तुम्ही.
संध्याकाळचे कसे कामावरचे लोक निघतात ना, हा त्याच्यामुळे.
हा, आणि मला सगळे म्हणजे आपल्याला कमेंट्स आल्यात, जेव्हा मी गाडी चालवते तेव्हा सीट बेल्ट लावत नाही, आता मी लावत जाईन, सॉरी त्यासाठी.
हा हा लावत
ते कसं मी जास्त एक्साइट असते ना जेव्हा हे गाडी देतात. <laughs>
आता पण कसली धावत आली. असू दे चल, शिकशील शिकशील म्हणजे शिकलीस प्रॉपर.
जाऊ दे चला. हम्म. शिकले हा, तरी पण घाबरतात.
चलो मग घाबरायला पाहिजे. बॉटल पडली.
अशी ट्रॅफिक असते म्हणून हे नको बोलतात संध्याकाळी, एवढी मोठी बस.
हा संध्याकाळी आणि तिन्ही बाजूशी मग गाड्या येतात इकडनं तिकडनं.
हम्म.
त्यात आज आहे आमच्या गावात बाजार, मार्केट आहे
मार्केट आहे का? हा,
शुक्रवारचा बाजार.
शुक्रवारचा ना. मला घेऊन आल्यात फिरायला. काय दाखवतात सांगू? दाखवू का?
मग बघ कसला नजारा असा बघशील का नजारा?
यो वाला नजारा मला बघायला आणलंय ना. आता बोलतात चल, बोलते आता घरी घरी जाताना पण असंच दिसेल मस्तपैकी.
मग बघ कसला व्ह्यू आहे.
असं कधी असते का हो?
कसला व्ह्यू आहे बघ, असा व्ह्यू भेटेल का तुला?
बघा, वाव, तुम्ही पण एन्जॉय करा हा व्ह्यू. वाव, असं नाही हो करायचं कधी. सांगितलं ना तुला कुठेतरी घेऊन जातो.
तू घरात बोर बोर झाली असेल म्हणून मी तुला कॉल केला. चल तर हवा खालीच ना बाहेरची.
इथे पण काम केला आणि आम्ही निघालो.
हम्म.
आणि बोलतात बघ किती भारी व्ह्यू आहे, चांगला आहे. पण मला वाटलेलं कुठे नेतील, कोणत्या लोकेशनला नेतील.
अरे अशी लोकेशन लोकांना बघायला नाही भेटत, समजलं का? दाखव कसली हिरवळ आहे हे बघ, कसली हिरवळ.
बघा हो हिरवल, बघा मस्त हिरवळ.
मग आता तुला मोठ्या मोठ्या गाड्या पण दाखवते, चल
जा, मला नाही ते बघायचं ना.
चल मोठ्या गाड्या दाखवते. जाऊ एक दोन दिवसांनी फिरायला जाऊया आपण कुठेतरी जरा निवांत.
तिथे काम होता तो काम केला आणि बोलता मी बोलली चला आता कुठे जायचंय.
ना आज पण दिवस गेला रे कामानच.
ते बघ चिंचा पाडतात, सोऱ्या चिंचा.
सोऱ्या चिंचा म्हणजे
हा सोऱ्या चिंचा मस्त लागतात.
म्हणजे
तुम्हाला माहिती त्या अशा गोल असतात सोऱ्या चिंचा.
माहिती असेल. अच्छा
कोणी कोणी सोऱ्या चिंचा खाल्ल्यात ते कमेंट करून नक्की सांगा. मग तुम्हाला हा म्हणजे ते आंबट नाही लागत.
सोऱ्या चिंचा का? ओके.
हा मी काय बोलत होती, हा तो काम झाला. मी बोलले आता कुठे जायचंय आपल्याला, बोलतात घरी. तुला जाता जाता बोलते लोकेशन दाखवतो मस्तपैकी.
मी ॲड लोकेशन. मोठी गाडी बघायची आहे तुला? मोठी गाडी, सगळ्यात मोठी गाडी.
नाही मला नाही बघायचं, नाही नाही काय हो.
चलो घर निकलते है. अरे बाबा दोन दिवस घरान कंटाळली तर जरासा बाहेर आणला तर त्यान पण मला फिरायला नाही, नाही इकडं नाही तिकडं. पहिले कशी बारकी होतीस तेव्हा कशी गाडी पप्पाई काढली असेल तेव्हा कशी पाठी लागत असेल, राऊंड एक राऊंड साठी लागायचीस ना? मग मग
मग मोठी झालेली तरी पण लागायची. चला
घरी.
घरी.
मला बोलते फिरवली नाही, फिरवली नाही, फिरवली नाही. आणि बाजारांशी बघा ह
घरातलं सामान आहे तो लागेल.
या पाहिजेच
पण साडी आणले का?
काय ना काय वसूल केलास ना, फिरायला नाहीच भेटला तर.
सामान आणले हो, दूध संपलेलं दूध आणले, अद्रक या अद्रक आणि लिंबू, दूध, मका.
असू दे, चल चल चल, तुला एक दिवशी नेईन फिरायला. सो चलो, कशी वाटली सासूबाई आणि सोनबाईची जोडी कमेंट करून नक्की सांगा.
<laughs> हा आणि अजून एक आम्ही म्हणजे तो मला लावलाय आणि मल्यातला टोमॅटो चोर आम्हाला भेटला.
तो उद्या दाखवू तुम्हाला कोण आहे तो.
उद्या दिसला तर
कलिंगड पण खाल्ला, टॅमॅटो पण पलवलं आणि आम्हाला दिसला तो कोण आहे तो, तो उद्या आम्ही तुम्हाला दाखवू. सो चलो आजचा ब्लॉग पण आम्ही इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye.